वसई विरार शहर महानगरपालिकेमार्फत प्रत्येक शहरातला कचरा उचलला जातो आणि आज कुठेतरी तो कचरा न उचलण्याचं कारण स्पष्ट झालंय, कारण की जो सफाई कर्मचारी आहेत वसई विरार महानगरपालिकेने ते कुठेतरी बंद असं एक आंदोलन पुकारलं आहे. नेमकं आंदोलनाचं मागचं कारण काय आपण जाणून घेणार आहोत. सर, हे आंदोलन का छेडलंय आणि मुख्य मागण्या काय आहेत आपल्या?
आमची मागणी आहे आमची ग्रॅज्युएटी आज दोन हजार नऊ त्या साली महानगरपालिका झाली, त्या सालापासून आमची ग्रॅज्युएटी बाकी आहे आणि हा नियम एकोणीसशे बहात्तर पासून चालू झालेला आहे. ग्रॅज्युएटी देणं, ज्या सेवेत पाच वर्ष माणूस काम सतत काम करत असेल त्याला ग्रॅज्युएटी देणं, कंत्राटी कामगार असो किंवा कुठलाही शेठ असो त्याला देणं असते. आणि आताचा काम करण्याचा बंद विषय म्हणजे ठेका चेंज बदली झालेला आहे. ठेकेदार दुसरा नवीन कोण आलाय ते आम्हाला माहीत नाही, त्यामुळे आम्ही काम बंद केले. आजचा दिवस कोण भरून देणार? नंतर आम्हाला फोन आले का तुम्ही काम चालू करा. आम्ही काम चालू केलं नाही, आमच्या मागण्या पूर्ण झाल्या. आमच्या मागण्या आहेत आमची ग्रॅज्युएटी दोन हजार नऊ पासून आमची ग्रॅज्युएटी दोन हजार पंचवीस पर्यंत जी काही निघते ते मनपाने आमच्यावर लक्ष देऊन आमची ठेकेदाराला द्यायला सांगावी. आणि आमचा पगारवाढ, समान काम समान वेतन हा विषय एक महत्त्वाचा आहे. आज राज्यभरात सर्व मंत्री संत्री सर्व म्हणतात की समान काम समान वेतन जे महानगरपालिकेत ठेक्यावर पद्धतीवर आहेत त्यांना द्यावा असं
पण कोण देत नाही.
नक्कीच नक्कीच सर, नक्कीच. कुठेतरी आपल्या मागण्या ह्या आपण मान्य करताय, शासनापर्यंत आपण पोहोचवण्याचा प्रयत्न करताय, पण सगळ्यात जो वसई विरार शहरातला जो कचरा उचलण्याचा जो रोल आहे आपल्या वसई विरार महानगरपालिकेमार्फत आपल्याकडे होतोय, पण कुठेतरी आज कचऱ्याचा ढीग साचताना आपल्याला दिसणार नाहीये का?
दिसलं नाही. तशी आमची साफसफाई पण आहे ना, आम्ही तसं ठेवलेलं आहे. आमची वसई वसई विरार महानगरपालिकेमध्ये नवघर माणिकपूर हा शहर फारच स्वच्छता मानलेला जातो वसई विरारमध्ये, कारण आमची कामगार तसे तातडीने ज्या जागेवर कंप्लेंट असेल त्या जागेवर जातात.
वसई वसईचा नंबर वन आहे. एक वसई.
फोन आला तरी मुकादम वगैरे सर्व आहेत, ते जरा संपर्कात असून सर्व काही कुत्रा वगैरे मरो काही मरो ते उचलण्याचं काम एकदम तातडीने करतात.
नक्कीच आपण साफसफाईसाठी प्राधान्य देत आहे, आपला कर्मचारीही काम करतोय, पण कुठेतरी आज जो संप पुकारला या संपाबद्दल आयुक्तांशी आपली भेट झालेली, काही चर्चा झालेली आहे का?
आमची पहिला चर्चा झालेली इलेक्शनच्या अगोदर, तर ते आयुक्त साहेब म्हणजे कमिशनर साहेब बोलले आम्हाला का जे ले घेणं देणं आहे ते कंत्राटीदाराने करावे, त्याची थकबाकी थांबवण्यासाठी त्यांनी सांगितलेलं. हेरवडे साहेब म्हणून आहेत, त्यांना सरळ त्या आमच्या समोर केबिनमध्ये बोलून त्यांना सांगितलेलं की जे अफजल मेमन शेठ आहेत रिलायबल एजन्सीचे, मे रिलेबल एजन्सीचे त्यांची थकबाकी जरा थांबून ठेवा, कामगारांचं काही लेणं देणं आहे ते पहिलं क्लिअर करा, मगच आपण पुढचं पाऊल असं उचलू, त्यांनी सांगितलेलं आम्हाला.
धन्यवाद सर. अ, संबंधित विषय आपल्याला कळला असेल की एकोणीस तारखेला नऊ प्रभागातील ठेका कर्मचारी जो आहे, ठेका वर्ग आहे, जो कॉन्ट्रॅक्टर आहे, त्यांना चेंज करण्यात आलेला आहे आणि नवीन ठेकेदार एक अपॉइंट केलेला आहे. पण कुठेतरी जे अ, जो बॅलन्स पैसा राहिलेला आहे, जो पगार असेल, वेतनवाढ असेल, अशा बरेच अ, जे विविध प्रश्न आहेत त्या प्रश्न कुठेतरी अ, कर्मचारी त्यांना विश्वासात न घेता केलेला आहे. त्यामुळे हा बंद आंदोलन पुकारलेला आहे आणि कुठेतरी आमच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण झाल्याशिवाय हे बंद जे आंदोलन आहे ते आम्ही उठवणार नाही आणि आम्ही अ, जे आहे ते आंदोलन असंच चालू ठेवणार अशी ठाम भूमिका या कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून मांडण्यात आलेली आहे. कॅमेरा पर्सन रवीसह मी निलेश महाडिक, वसई.